नमस्कार. National Education Policy म्हणजेच NEP हे नाव आपण ऐकलेलं असतं, पण नक्की ही पॉलिसी म्हणजे काय आहे आणि त्याचा मुलांच्या शिक्षणाशी काय संबंध आहे, त्यातून मुलांनी काय शिकणं अपेक्षित आहे, या महत्त्वाच्या विषयावर आज आपण बोलणार आहोत रती भोसेकर यांच्याशी. रती मॅडम या सरस्वती मंदिर ट्रस्ट या शाळेच्या पूर्व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका आहेत. NEP या विषयावर आज आपण त्यांच्याशी गप्पा मारूयात. मॅडम, तुमचं मनापासून स्वागत. National Education Policy NEP हा शब्द तसा आम्ही बऱ्याच वेळेला शाळेमधून ऐकलेला असतो, पण नक्की NEP म्हणजे काय?
National Education Policy 2020 याबद्दल आपण बोलतोय सध्या.
हं.
ही जी पॉलिसी आहे 2020मध्ये आलेली, ही 21व्या शतकातली पहिली नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहे आपली.
बरं.
आणि याचं महत्त्व अशासाठी आहे की एरवी आपले टप्पे 10+2 म्हणजे पहिली ते दहावी अधिक 2 असा एक दोन टप्प्यांमध्ये आपलं विभाजन होतं.
बरोबर.
ते मोडीत काढून या नॅशनल एज्युकेशन पॉलिसी अंतर्गत 5+3+3+4 असे टप्पे आणले.
बरं.
म्हणजे काय, तर 5 म्हणजे 3 ते 8 वर्षाचं वयोगट, म्हणजे दुसरीपर्यंतचं, हां, ते फाउंडेशन स्टेज असं त्याला म्हटलेलं आहे.
म्हणजे? हं. म्हणजे जेव्हापासून मूल शाळेत जायला सुरू होतो ते 3 वर्षाचं वय. बरोबर, बरोबर.
मगचा टप्पा आहे तो तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवीचा नंतरचा, म्हणजे 3 + 3 झाले. आणि चौथा 4 वर्षाचा आहे, ते 9वी, 10वी, 11वी, 12वी असं घेतलेलं आहे.
बर, बर.
आज आत्ता मी तुमच्याशी जे काही आपण बोलणं, संवाद होणार आहे किंवा पालकांसाठी आपण जे काही सांगू इच्छितोय ते फाउंडेशन स्टेज म्हणजे 3 ते 8 वयोगट याच्यासाठी आहे.
हो. बरोबर.
आणि त्याच्याच ह्याच्या अंतर्गत असं झालं की पूर्वी 10 जो टप्पा होता तो पहिली ते 10वी होता, आणि त्याच्याचमुळे या एज्युकेशनच्या अंतर्गत 3 वर्षापासूनच्या मुलांच्या शिक्षणाचा विचार केला गेला आहे.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे हे अत्यंत फाउंडेशन स्टेजसाठी महत्त्वाचं असं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण असं आपल्याला म्हणता येईल की ज्याच्यामध्ये मुलांच्या 3 वर्षाच्या पासूनच्या शिक्षणाचा विचार करून 3 ते 8 हा एक फाउंडेशन स्टेजचा ब्रॉड असा स्टेज टप्पा गणला गेला आहे किंवा विचारात घेतलेला आहे.
बरोबर.
या टप्प्यामधलं शिक्षण नेमकं कसं असावं, काय असावं, याच्यावर ही नॅशनल एज्युकेशन पॉलिसी सखोल असा विचार मांडते.
बर.
आणि तो मांडताना ती असं म्हणते की या टप्प्यामध्ये म्हणजे फाउंडेशन स्टेजला प्लेवे मेथडॉलॉजी म्हणजे खेळ पद्धती हीच विचारात घेतली पाहिजे.
हं. बर.
मुलांचं कृतीयुक्त, अनुभवधारित म्हणजे त्यांना एक्सपिरियन्स बेस्ड असंच लर्निंग झालं पाहिजे. या अनुषंगानेच या टप्प्यामध्ये काम होणं अपेक्षित केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे एक वेगळ्या विचारांनी या टप्प्याकडे बघितलं जाण्याची आता शक्यता आहे. आणि तशा आधारे त्याच्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी इम्प्लिमेंट केल्या जात आहेत.
बरोबर.
त्यामुळे हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे पायाभूत टप्प्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असं ठरतं. बालशिक्षणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं असं हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे.
ओके, म्हणजे हा पहिला टप्पा आहे साधारण दुसरीपर्यंतचा. पण मग दुसरीपर्यंत या धोरणानुसार मुलांना काय काय येणं अपेक्षित आहे?
ॲक्च्युली कसं होतं, मी म्हटलं तसं की हा जो फाउंडेशन स्टेज आहे त्याच्यामध्ये सर्व्हेनुसार एका असं लक्षात आलं होतं की पायाभूत संख्याज्ञान, साक्षरता आणि संख्याज्ञान हे जर ह्याचे जरी घटक दिलेले असले तरी इथे लेखन आणि वाचनाला महत्त्व द्यायचं नाही आहे. आपल्याला निपुण भारत मिशनची जी म्हटलं तसं 3 ध्येय आहेत. त्या 3 ध्येय साध्य होण्याच्या काही लर्निंग आउटकम्स आहेत. म्हणजे साधं उदाहरण मी देते की 3 ध्येयांमध्ये पहिलं ध्येय आहे मुलाचे चांगले आरोग्य आणि कल्याण. हे ध्येय साध्य करताना आपल्याला मुलांमध्ये काय बघायचं आहे, तर मुलाला लगतच्या कुटुंबाची ओळख आहे का, मुलाला दूरच्या नातेवाईकांच्या ओळखी आहेत का, किंवा मुलाला पोषक आहार कुठला किंवा चांगलं खाणं कुठलं आणि हे कळतंय का, त्याची जाणीव आहे का, किंवा एखाद्या पदार्थामध्ये काय काय घातलंय याचं त्याला समज आली का, अशा गोष्टी जेव्हा आपण बघतो मुलांच्यात तेव्हा त्याचं चांगलं आरोग्य आणि कल्याण हे निपुण भारतचं ध्येय साध्य झाल्याचं कळतं.
बरोबर.
बरोबर. त्याचप्रमाणे ह्या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीसाठी राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा आणला गेला, नॅशनल फ्रेमवर्क करिक्युलर फ्रेमवर्क असं आणलं गेलं. त्या फ्रेमवर्क अंडरसुद्धा काही मुलांच्या अध्ययन निष्पत्ती दिलेल्या आहेत. त्याची ती 13 ध्येय आहेत आणि त्या 13 ध्येयांच्या अध्ययन निष्पत्ती आहेत. आणि निपुण भारतची 3 ध्येय आणि राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखड्याची 13 ध्येय यांची एकमेकांची सांगड घातली आहे.
बर.
आणि ती सांगड घालून आपल्याला फक्त अध्ययन निष्पत्ती याच्यावर काम करायचं आहे. अध्ययन निष्पत्ती म्हणजे लर्निंग आउटकम्स.
बरोबर.
याच्यावर आपण जेव्हा काम करतो तेव्हा आपसूक मुलांच्या मध्ये ती ध्येय साध्य झाल्याची आपल्याला प्रचिती येते.
बरोबर.
आता हेच आमच्या शाळेमध्ये आम्ही कसं केलेलं आहे त्याचं उदाहरण देऊन आपण समजूया, कारण हा सगळा पसारा असा थोडासा म्हणतात तसा अवघड वाटतो समजायला वगैरे असं.
अवघड वाटतो.
मुळात एक अजून गोष्ट सांगू इच्छिते की हा जो काही परत आमचा सरस्वती मंदिर शाळा ट्रस्टच्या पूर्व प्राथमिक स्तरावर आमचं हे जे काम चाललं आहे ते असं कुठल्या अजून शासनाकडनं असं आलेलं नाही आहे.
बरोबर.
हा स्वतंत्रपणे आमचा अभ्यास होता आणि मग असं लक्षात आलं की आपला जो जुना भाषा विकास, बौद्धिक विकास, भावनिक विकास याच्या अंतर्गत जे काही आपण कृती करायचो त्याच सगळ्या कृती आपल्याला या लर्निंग आउटकम्समध्ये दिसत आहेत की ज्या ध्येयांसाठी आपल्याला त्यांनी साध्य झाल्यात की नाही हे बघायला सांगितलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे असं झालं आहे की जो आपला जुनाच होता, जे जुना पसारा होता तो आपल्याला नवीन रूपात दिसतोय.
बरोबर.
हां, आणि पण नवीन रूपातला हा पसारा आपल्याला मुलांमध्ये ते लर्निंग आउटकम्स आलेत का या अनुषंगाने बघायचे असल्यामुळे आपल्याला त्याच्यासाठी कृती आयोजित करणं हे सोपं होणार आहे.
बरोबर.
मग आम्ही काय करायला लागलो की मुलांना कुटुंबाची ओळख आहे का, बरोबर. मग याच्यासाठी वर्गावर्गांमध्ये मुलांच्या सगळ्या कुटुंबातल्या व्यक्ती आहेत त्यांचे फोटो मागवले गेले, त्याच्यानुसार गप्पा होत गेल्या आणि मग त्या कुटुंबातल्या व्यक्तींची मुलं आपापसात एकमेकांनाही मित्रांना ओळखी करायला लागल्या. तेव्हा त्यांची मौखिक विकास झाला, त्यांच्या नावांची चिठ्ठ्या तयार करून घेतल्यावर त्यांना वाचनासाठी उपलब्ध असलेलं ते साहित्य झालं. म्हणजे आपसुकच पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान घटक पण त्याच्यातनं अचीव होत गेले.
बरोबर.
आणि त्यामुळे याच कृती आम्ही पालकांबरोबर पण शेअर केल्या.
बरं.
म्हणजे असंच तुम्ही जे घरामध्ये शाळेमध्ये आम्ही हा अध्ययन निष्पत्तीला खेळ घेतलेला आहे तसाच घरामध्ये पण घ्या. घरामध्ये तुम्ही ज्या व्यक्ती आहेत त्यांचे सगळ्यांचे फोटो एखाद्या भिंतीवर लावा. त्याला आम्ही मुलांचा कामाचा कोपरा असं म्हणतो की तिथे लावा, तिथे तुमची नावं लावा.
बरं.
मुलांसाठी ते एक वाचन एनरिच करणारं अशी एक वॉल ती तयार होईल. त्याचप्रमाणे मुलांच्या मौखिक विकास त्याच्यातनं होणारच आहे, कारण येता जाता मूल त्याच्याविषयी गप्पा मारणार आहे.
बरोबर.
म्हणजे आपसुकच या सगळ्यातनं ध्येय पण साध्य होतील आणि त्याच्यातनं पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान या घटकांवरही विविध तऱ्हेने काम केलं जाईल.
बरोबर.
किंवा मूल जर एखाद्या वेगवेगळ्या रंगाच्या वस्तू घरातल्या गोळा करत असेल तर त्याचं रंगांच्या दृष्टीने बौद्धिक विकासावर काम होत आहे. म्हणजे घरातल्याच या अध्ययन निष्पत्ती आम्ही ज्या पालकांपर्यंत, आणि मुख्य म्हणजे सांगायला आवडेल की आम्ही असं एक संवाद पुस्तिका तयार केली की जी सुटसुटीत आहे, ज्याच्यामध्ये हा बाकी काही एक्सप्लेन न करता आम्ही फक्त 3 ते 4 वयोगटाला या अध्ययन निष्पत्ती लर्निंग आउटकम्स येत आहेत का मुलांचे बघा, 4 ते 5ला या बघा, 5 ते 6ला या बघा, एवढंच सांगितलं आहे.
बघा. बरोबर.
आणि त्यामुळे पालकांपुढे जाताना फक्त ते लर्निंग आउटकम्स येतात.
बरोबर.
म्हणजे मुलांना गुंतागुंतीच्या कृती करता येतात का, मग त्याचे उदाहरण म्हणजे काय, तर तू टेबलावर चढ आणि तिथलं पुस्तक मला दे. म्हणजे मुलांसाठी आपल्याला ते सोपं वाटतंय, पण टेबलावर चढ म्हणजे त्याच्यासाठी काहीतरी खुर्ची आण, मग टेबलावर चढ आणि मग वरचं काहीतरी दे, असं करून ती कृती करायची.
बरोबर.
मग वर्गताई काय करते याच्यासाठी, तर पालकांना हे कळणार नाही कदाचित गुंतागुंतीची कृती म्हणजे काय करायचं. मग वर्गताईचे व्हॉट्सअप ग्रुप याच्यासाठी तिच्या मदतीला येतात. मग ती अध्ययन निष्पत्ती तुमच्यासाठी जी दिलेली आहे त्याला अनुलक्षून घरामध्ये हा छोटासा खेळ घेता येतोय का बघा मुलांचा.
बघा.
हा जर खेळ मूल नीट करू शकलं तर त्याची ती अध्ययन निष्पत्ती साध्य झाली.
बरोबर.
एवढ्या सिंपल ह्याच्यावरती आम्ही त्या पालकांपर्यंत तो घास पोचवला आहे आणि ते करताना त्यांना एक स्वतंत्र त्या अध्ययन निष्पत्तीची नोंदवही दिली आहे की जर मुलाने ती ती अध्ययन निष्पत्ती साध्य केली तर त्याच्यात त्या अनुषंगाने फक्त नोंद करा की ही कृती करताना मुलाची अध्ययन निष्पत्ती ही ही साध्य झाली.
बरोबर. बरोबर.
किंवा अगदी साधं उदाहरण दुसरं अजून आठवतंय ते म्हणजे मुला मोजणी करू शकते का, तर सहसा मुलं नॅचरली 1 ते 5 तर अंकांची मोजणी करतात, नंतरही पुढे वाढत जातात ती त्यांची कपॅसिटी.
हं.
पण येता जाता एखादा ताईंनी खेळ पाठवला की तुम्ही मुलांना खेळायला सांगा की घरातनं 5 वाट्या आणा, 10 चमचे आणा, तर मुलं बरोबर मोजणी करून तुमच्यापर्यंत आणून देत आहेत का बघा.
हं. हं.
त्यांना 10 चमच्यांची चित्र काढायला सांगा. <clears throat> मग ती चित्र तुमच्या त्यांच्यासाठी जो आम्ही कामाचा कोपरा तयार केलेला आहे घराघरांमध्ये, जो घरातल्या ह्या अध्ययन म्हणजे आमच्या अध्ययन निष्पत्तीला अनुलक्षून जे आम्ही खेळ पाठवतो शाळेतनं त्याच्यावरच्या कृतींवर आधारित आहे.
बरोबर.
तर त्या खेळांसाठी ती चित्र तिथे म्हणजे त्या वॉलवरती चित्र लावून ठेवा, म्हणजे मुलांना कळेल की हे आपण 10 आणलं होतं, हे मी 8 आणलं होतं.
बरोबर. हं.
किंवा घरातल्या फक्त सगळ्या लाल रंगाच्या जेवढ्या वस्तू आहेत ना त्या सगळ्या तुझ्या कामाच्या कोपऱ्यात आणून ठेव, असं सांगितलं की ते मूल सगळं हालचाल पण होते त्याची तेवढी आणि जाऊन सगळ्या वस्तू आणू शकतं.
हं. बरोबर.
आणि ह्याच्यातनं अध्ययन निष्पत्ती कुठली साध्य झाली तर ध्येय क्रमांक 3 मध्ये आहे की मूल रंगांची वगैरे त्याला ज्ञानेंद्रियांमार्फत ओळख आहे का, ही अध्ययन निष्पत्ती साध्य झाली.
आहे का?
आणि त्यामुळे पालकांपुढे पसारा मांडताना संवाद पुस्तिका आणि नोंदवही अशा 2 आम्ही तयार केल्या ज्या आमच्या शाळा लेवलवर आम्ही तयार केलेल्या आहेत. आणि त्याच्यामार्फत आम्ही हे निपुण भारत मिशन आणि राष्ट्र अभ्यासक्रम आराखडा याला दिलेल्या ज्या अध्ययन निष्पत्ती लर्निंग आउटकम्स आहेत त्या पालकांपर्यंत अत्यंत सोप्या शब्दात आणि त्यांना घरातल्या घरात काय काय कृती करून घेता येतील अशा अनुषंगाने आम्ही त्या तयार केलेल्या आहेत.
बरोबर.
तुम्ही तुमच्या शाळेमध्ये पालकांना सुद्धा इन्व्हॉल्व करून घेताय आणि हे सगळं सांगताय, हे छान आहे. पण जर आम्हाला सुद्धा जाणून घ्यायचं असेल की हे सगळं जे तुम्ही एक्सप्लेन केलंय, तर हे अध्ययन निष्पत्ती आणि ह्या सगळ्याविषयी कुठली वेबसाईट आम्ही रेफर करू शकू का की जिथे हे समजू शकेल?
बरोबर. ॲक्च्युली आपल्या मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनमध्ये तर एज्युकेशन पॉलिसी आहे, त्याच्यामध्ये ह्या अध्ययन निष्पत्ती मात्र तुम्हाला निपुण भारत मिशन असं जे एक डॉक्युमेंटेशन सापडेल ते पण याच्यात असेल मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनच्या अंडर.
बरोबर. बरं.
आणि NCERTमध्ये राष्ट्र अभ्यासक्रम आराखडा असेल आणि त्यालाच अनुलक्षून SCERTच्या साईजवर कदाचित आता राज्य अभ्यासक्रम आराखडा आलेला असेल, तो 2024ला आलेला आहे.
बरोबर. बरोबर.
तर त्यामुळे ते सगळीकडेच तुम्हाला त्या अध्ययन निष्पत्ती सापडतील, पण फक्त त्याची ना सांगड घालणं हे मात्र एक क्लिष्ट असं काम आहे.
हं.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे माझी तर अशी रिक्वेस्ट असेल की शाळांमधनं अजून पूर्वप्राथमिक स्तरावर असं याचं इम्प्लिमेंटेशन करा किंवा असं काही झालेलं नाही आहे. पहिलीपासूनच्या ह्याच्यात, हां, पहिली दुसरीपासून अध्ययन निष्पत्तीनुसार पुस्तकांची वगैरे रचना झालेली आहे.
पहिली दुसरीला ते आहे पहिल्या.
राज्य अभ्यासक्रम आराखड्याअंतर्गत तिसरीपासूनच्या टप्प्यांवरती हे लर्निंग आउटकम्स दिलेले आहेत. पण त्याचं असं शाळांमधनं जाऊन तुम्ही हे राबवा असं अजून आलेलं नाही आहे. आणि त्याच्यामुळे ही सांगड आता हा स्वतंत्र आम्ही स्वतः अभ्यास करून मांडणी केलेली आहे.
बरोबर. हे तुमच्या शाळेपुरतं तुम्ही हे केलं.
फक्त याच्यामध्ये आम्ही एवढंच मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा पोचवण्याचा शिक्षकांपर्यंत पण आम्ही प्रयत्न झाला की आपण जे जुनं करायचो, भाषा विकास, बौद्धिक विकास याच्यासाठी जे काही कृती करायचो त्या आता आपल्याला नवीन रूपात मांडायच्यात.
बरोबर.
म्हणजे ध्येय क्रमांक 1 मधल्या ज्या काही कृती असतील त्या बहुतेक मुलांच्या भावनिक सामाजिक विकासाकडे नेणाऱ्या आहेत, त्यांच्या सूक्ष्म स्नायू विकासाकडे, स्थूल स्नायू विकासाकडे नेणारे आहेत. म्हणजे पूर्वी आम्ही ह्या विकासासाठी ज्या कृती आयोजित करायचो त्या कृती आता तुम्हाला ध्येय क्रमांक 1च्या लर्निंग आउटकम्स जेव्हा तुम्ही साध्य करता तेव्हा त्या कृती तिकडे तुम्हाला दिसतील.
बरोबर.
त्याच्यामुळे शिक्षकांनाही त्याच्याशी गोडी वाटेल किंवा ते काहीतरी आपल्याला काहीतरी खूप काहीतरी भयंकर वेगळंच करायचं आहे असं न वाटू देणं हे जास्त गरजेचं वाटलं.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे त्या जुन्याची सांगड या नव्याशी घालताना आढळलं की हे जे सगळे जुने आपले साथी होते मुलांच्या विकास क्षेत्रांसाठी काम करण्यासाठी आम्ही जे काही करायचो ते आपल्याला इकडे इकडे ह्या ह्या ध्येय क्रमांक 1 निपुणचं, ध्येय क्रमांक 2 आणि ध्येय क्रमांक 3 मध्ये दिसेल, तेच राज्य अभ्यासक्रम आराखड्यातल्या 13 ध्येयांमध्ये दिसेल.
बरोबर.
आणि या दोघांची सांगड घालून जे आपण मुलांसाठी एक्स्ट्रॅक्ट केल्यात त्या अध्ययन निष्पत्तीशी निगडीत आपल्याला कृती वर्गांमध्ये मांडायच्यात.
बरोबर.
त्याच्यातल्या एखाद दोन कृती अजून मी वर्गातल्या तुम्हाला सांगेन की याच्या अनुषंगाने म्हणजे कुटुंबाचीच ओळख किंवा कुटुंबाच्या ओळखीच्या अनुषंगाने लहान भावंडांना आम्ही बोलवलं होतं, लहान मोठी भावंडं अशी वर्गामध्ये बोलवली होती. आणि त्याच्या अनुषंगाने मग त्या भावंडांच्या मध्ये बाळ आलं, मग त्या बाळाविषयी गप्पा, बाळाशी पूर्णपणे त्या मुलांनी दिवस त्याचा सगळा त्याच्यात गेला. पण त्याच्या अनुषंगाने जो मुलांचा भावनिक विकास झालेला होता तो अमेझिंग होता.
मस्त.
म्हणजे कृती ही होती की लगतच्या कुटुंबाची ओळख आणि त्याच्यासाठी भावंडां बोलवली गेली होती. पण त्याच्यातनं हे जे लहान मूल आलं आपसूक आणि त्याच्यातनं मात्र मग दिवस सगळा सगळ्यांचा लहान मुलामध्येच गेला. आणि त्याच्यातला जो भावनिक विकास होता त्याच्यातले कितीतरी दुसऱ्याची काळजी घेऊ शकतं का वगैरे असे लर्निंग आउटकम्स दिलेले आहेत, ते सगळे मुलांमध्ये आम्हाला दिसायला लागले.
बरोबर.
म्हणजे आम्ही कृती आयोजित ध्येयासाठी करतो आणि त्याच्यातनं बरेच लर्निंग आउटकम्स आम्हाला तिकडे साध्य झालेले पण दिसू शकतात याच्यामध्ये.
बरोबर, बरोबर.
किंवा मुलांना पोषक आहार समजतो का, तर साधा रोजचा डबा खाणं ही यासाठी कृतीकडे नेणारी गोष्ट आहे की तुमच्या डब्यात काय काय पदार्थ आहेत, मग कोणाचा पौष्टिक आहे, कोणी वेफर्स आणलेत, कोणी हे आणलं असेल, काय केक आणला असेल, तर मग तो का नाही चांगला याच्याविषयी गप्पा होऊन मग त्याची चित्र काढली गेली किंवा एखाद्या पदार्थामध्ये काय काय घातलं असेल तर मग तो प्रत्यक्ष वर्गात खाऊ करून त्याच्यात काय काय घातलं आपण, ती इन्ग्रेडियंट्स, आणि मग ती सगळी पौष्टिक होती म्हणून हा खाऊ आपला पौष्टिक झाला. हे जे पोषक आहाराचं महत्त्व त्यांच्यापर्यंत पोचवण्याचं ध्येय आहे चांगलं आरोग्य आणि कल्याणच्या अंतर्गत, ते आपल्याला या अध्ययन निष्पत्तीला अशी जर कृती आपण आयोजित केली तर ते सहज होऊ शकतं.
बरोबर. म्हणजे हे ॲक्टिव्हिटीजमधूनच सहज होणार आहे.
पूर्णपणे कृतीयुक्त, पूर्ण त्यांना अनुभव देणारं आणि कुठेही इमॅजिन किंवा आभासी दुनियेत नाही.
बरोबर.
त्याच्यासाठी एक ELPS अशी प्रक्रिया आहे. म्हणजे मुलांना आधी एक्सपिरियन्स द्या, L म्हणजे त्यांना बोलू द्या त्याच्याविषयी लँग्वेजमधनं, P म्हणजे त्याची चित्र काढतायत का बघा आणि त्या चित्रांना मग सिम्बोलाइज करा.
बरोबर.
अशा जर प्रक्रियेतून नेलं तर पूर्णपणे मूल त्या जे काही कृती आहे त्याच्याशी ते पूर्ण समरस होऊ शकतात आणि ती अध्ययन निष्पत्ती पूर्णपणे त्यांच्यामध्ये आलेली आहे किंवा ते लर्निंग आउटकम त्यांनी अचीव केलेत असं आपल्याला समजून येतं.
बरोबर.
मॅडम, हे सगळं लक्षात आलं, पण आता आई-बाबा म्हणून, पालक म्हणून काय असे मुद्दे आहेत जे आम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे किंवा घरच्या घरी आम्हाला काही करायचं असेल की जेणेकरून मुलांची तयारी चांगली व्हावी तर काय करू शकतो, याविषयी काही सांगाल का?
पहिली गोष्ट अशी की लेखन आणि वाचन, पालक म्हणून एक मी सांगेन की माझ्याकडे जेव्हा ॲडमिशनला येतात मुलं, 3 वर्षाची मुलं घेऊन जेव्हा पालक येतात तेव्हा पहिली गोष्ट त्यांची हीच असते की हा सगळा आता आमची मराठी माध्यमाची शाळा आहे, तर हा ह्याला सगळं म्हणजे सगळ्या पक्ष्यांची प्राण्यांची ह्या गाणं म्हणतो आणि अक्षर ओळख येते.
हं.
थोडंसं मोठ्या शिशूत किंवा लहान शिशूत असलं तरी सांगतात की हा तर 1 ते 100 लिहितो किंवा याला सगळं क ख ग घ सगळी अक्षरं येतात वगैरे.
हं, हं.
तर हे ओळख म्हणजे हे शिक्षण नाही, बरोबर?
हं.
किंवा हा सगळं लिहितो असंही सांगतात.
हं.
तर लेखन आणि वाचन हे शिक्षण नाही आहे, ही कौशल्य आहेत.
बरं. हं.
आणि त्याच्यामुळे शिक्षण म्हणजे काय, तर त्याला हे जे म्हणते मी लर्निंग आउटकम्स आहेत त्याच्यामध्ये कुठेही असं म्हटलेलं नाही की मुलांनी हे एवढं लिहिणं म्हणजे त्यांचं शिक्षण झालं.
हं, हं.
तर हे अशाच पद्धतीचे वेगवेगळे लर्निंग आउटकम्स आहेत की एखादे मिसिंग पार्ट तो ओळखतो का, त्याची स्मरणशक्ती म्हणजे एखाद्या 5-6 गोष्टी समोर ठेवल्या आणि त्याच्यावरती चादर घातली तर त्याच्यात त्याला आठवतं का?
हं. हं.
म्हणजे जीवनाला जे आवश्यक आहेत अशा गोष्टींचेही लर्निंग आउटकम्स आहेत.
बरोबर.
कुठेही तिथे असं नाही की लेखन आणि वाचन येतंय का त्याला हे बघा.
हं.
हां, हे बाय प्रॉडक्ट म्हणून होतं, आपसूक पण होतं.
बरोबर.
पण त्याचबरोबर मुलाच्या स्वलेखनाला, ज्याला आम्ही म्हणतो की मूल स्वतःच्या स्वतः जिथे जिथे म्हणून काही लेखन करू इच्छित असेल आणि त्याला हवं ते काहीतरी खरडू पाहत असेल तर त्याला वाव द्यायला हवा.
बरोबर.
त्याच्यामुळे ही लर्निंग आउटकम्स आत्ता इझिली पालकांपर्यंत पोचणार नाही, कारण ही सगळी आम्ही आधी मला जेव्हा मी वाचली तेव्हा तर ती सगळी इंग्रजीतली होती, तेव्हा मग ती ट्रान्सलेट केली, आत्ता त्याच्यावर काम झालेली आहेत, आत्ता राज्य अभ्यासक्रम आराखडा आलेला आहे, पण तरी ती समजून घेऊन त्याच्यावर काम करणं हा प्रत्यक्ष एक प्रशिक्षणाचा विषय आहे.
हं. हं. बरोबर.
हां, त्यामुळे इझिली आत्ता मी पालकांना सांगू शकणार नाही की हे लर्निंग आउटकम्स बघा, तिकडे जा, राज्य अभ्यासक्रम आराखड्यामध्ये आहेत आणि तुम्ही हे करा.
बरोबर.
कोणाला हवं तर त्यांनी राज्य अभ्यासक्रम आराखडा बघावा आणि त्याच्यातल्या काही पानांवर हे सगळे लर्निंग आउटकम्स दिलेले आहेत.
बरोबर.
ते समजून घेतलं तर वेल अँड गुड, तुमच्याकडे भरपूर साठा येईल की आपल्या मुलाला काय काय वयानुसार यायला पाहिजे त्याच्याविषयीचा. पण अदरवाईज तुम्ही लेखन वाचनाला अभ्यास समजू नका.
हं.
मुलांसाठी अभ्यास करणं हा त्यांचा एक मगाशी म्हणजे एक त्यांचा नेहमीचा भाग असेल असं पाहणं आपल्याला गरजेचं आहे. आणि या लर्निंग आउटकम्सवर जर तुम्हाला काम करायचं असेल तर त्याच्यामधल्या जे आउटकम्स दिलेत त्याच्या निगडीत कृतीचं आयोजन करा.
हं.
ते समोर बसून शिकवायला बसू नका की मी पोषक चांगला खाण्याच्या चांगल्या गोष्टी कुठल्या असं मी तोंडी नुसते शब्दांनी एक्सचेंज नाही करणार.
हं. बरोबर.
तर त्याला निगडीत तुम्हाला घरामध्ये काही कृती करता येते का, प्रत्यक्ष कृती आधारित शिक्षण करता येते का ते बघा.
ते बघा. बरोबर.
पण त्याच्यासाठी ना सगळ्यासाठी पालकांना एक शाळा म्हणून सिस्टीमची खूप गरज आहे. असं ॲट their on पालक म्हणून मी हे करीन असं माझ्या तरी माहितीत असं नाही आहे.
बरोबर.
त्यातून कोणी असं सक्षम पालक, कारण आमचे हे पालकांसाठीही कार्यशाळा ह्याच्या होत असतात, आमच्या स्वतःच्या पालकांसाठी होतातच, कारण आम्ही सगळ्याला धरूनच आम्ही पालकांना पुढे नेतो, त्यामुळे आमच्या पालकांसाठीही कार्यशाळा होतात.
बरोबर.
शाळेअंतर्गत कधी आमच्या साधारणतः एप्रिलमध्ये वगैरे अशा या कार्यशाळा होत असतात, त्यामुळे जर काही असेल तर तेव्हा सहभागी होऊन तुम्हाला हे समजून घेता येईल.
बरं.
पण आत्ताच्या घडीला मात्र लेखन आणि वाचन याला न महत्त्व देता कृती आधारित मुलांना काय काय शिक्षण आयोजित करता येईल याच्यावर मात्र पालकांनी भर दिला पाहिजे.
बरोबर. कृती. बरोबर. बरोबर.
तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे, कारण शाळेला जी काही या सगळ्याची माहिती आहे किंवा तयारी आहे ती आमच्याकडे तितकी नसणार आहे.
एक सिस्टीम आहे ना ती, आणि त्यांना या गोष्टी आता आज ना उद्या कदाचित पूर्व प्राथमिक स्तरावर पण आमची प्रशिक्षणं होऊन ते एक म्हणतात तसं सिस्टीममध्ये येईल.
हो. करा. बरोबर. बरोबर.
आत्ताचा जो काही मी म्हणतेय की पालकांना संवाद पुस्तिका डेव्हलप केली पालकांसाठी, त्याच्या लर्निंग आउटकम्स दिलेत जे निपुणला अपेक्षित आहेत किंवा राज्य अभ्यासक्रम आराखड्याच्या ध्येयांना अपेक्षित आहेत, तर त्याच्या लक्षून जे आम्ही खेळ करतोय ते आमचे आम्ही डेव्हलप केलेले खेळ आहेत.
बरोबर, बरोबर.
ते असे खेळ घ्या म्हणून असं केलेलं नाही आहे.
बरोबर.
पण त्यामुळे हा पसारा म्हणजे हे जे काही आहे याला एक शाळा म्हणून सपोर्ट पालकांना असणं गरजेचे आहे.
बरोबर.
शाळांमधून जनरली आमच्यापर्यंत पोचत असतं की काय चालू आहे किंवा या या गोष्टी चालू आहेत, त्याप्रमाणे आम्ही पण घरच्या घरी काही पॅरलली गोष्टी करून घेऊ शकतो.
त्यालाच आम्ही म्हणतो ना की कामाचा कोपरा.
बरोबर.
ही संकल्पना ॲक्च्युली करोना काळात आली.
हां.
करोना काळामध्ये जेव्हा शाळा बंद झाल्या होत्या तेव्हा आम्ही हे केलं नाही की ऑनलाईन तर घेतलं नाही, म्हणजे नाहीच सांगितलेलं होतं.
बरं.
पण बालकांपर्यंत आम्ही छोट्या छोट्या घरी अशा शैक्षणिक कृती पोचवल्या की मुलांना लहान मोठं असेल तर घरात घरभर फिरून लहान आणि मोठ्या वस्तू गोळा करायला सांगा वगैरे, अशी छोटी छोटी कामं देऊन मुलांकडनं ती पालकांनी करणं अपेक्षित होतं आणि त्याचे फोटो पाठवणं किंवा त्या वस्तूंचे फोटो पाठवणं असं अपेक्षित केलेलं होतं.
बरोबर. हं. हं. हं.
आणि त्या सगळ्या गोळा केलेल्या कृतींच्या ज्या काही वस्तू असतील किंवा चित्र असतील त्यांना एक स्पेस घरामध्ये द्या असं सांगितलेलं होतं.
हं, हं, हं.
आणि इतकं 2 वर्ष करोनाची छान काळ गेला की अक्षरशः घराघरामध्ये बालवाडी फुलल्यासारखी झाली होती.
मस्त.
त्यामुळे अक्षरशः म्हणजे त्याचे व्हिडिओच्या व्हिडिओ आमच्याकडे आहेत की ज्याच्यामध्ये घराघरांमधनं हे मुलांचे कामाचे कोपरे फुलले होते.
बरोबर.
मग हा कामाचा कोपरा करोना संपल्यावर पण आम्ही कंटिन्यू केला. म्हणजे तो आमच्या शाळेतल्या बालशिक्षणाचा भागच बनवला.
छान. बरोबर.
आणि आता या कामाच्या कोपऱ्यामध्ये आम्ही या अध्ययन निष्पत्तीनुसारच्या कृती वर्गताई पालकांपर्यंत पोचवते की तुम्ही या या अध्ययन निष्पत्तीला निगडीत अशी अशी कृती छोटीशी मुलांबरोबर करा, किंवा ती लिहिलेली असते आणि मग ती लिहिलेल्या कृतीनुसार पालक घरी कृती करतात, जे त्यांना सोपं जातं की हां, ह्या अध्ययन निष्पत्तीला ही कृती आपण करूया घरी, की मग ती कृती केली की अध्ययन निष्पत्ती साध्य झाली जी त्यांना समजून येतं.
बरोबर. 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 छान.
त्यामुळे हे हां.
हे एक छान आहे की हे आपण पण म्हणजे आपण घरी सुद्धा करू शकतो की एक कामाचा कोपरा जो तुम्ही म्हणालात की तिथे जे काही आपण मुलाबरोबर करतोय ते लावलं तर तेही मुलालाही ते छान वाटेल आणि समोर राहील.
हां. छान वाटेल, कारण येता जाता त्याच्या डोळ्यासमोर येईल. मगाशी मी म्हटलं तसं पायाभूत साक्षरतेला उपयुक्त असा हा कामाचा कोपरा ठरतो, कारण येता जाता मुलाच्या डोळ्यासमोर ते असतं ना, त्यामुळे रीडिंग एनरिचमेंट असं वातावरण सतत मुलाच्या त्या कामाच्या कोपऱ्याच्या अनुषंगाने मुलांच्या डोळ्यासमोर असतं.
तो असणार आहे. मस्त.
मला असं वाटतं मी एखादा व्हिडिओ पण तुमच्याशी शेअर करू शकेन कामाच्या कोपऱ्याचा, झलक म्हणून दाखवायची असेल तर जरूर तुम्ही दाखवू शकाल की मुलांची घराघरांपर्यंत, पालकांपर्यंत कसं हे बालशिक्षणाचं काम केलेलं आहे आणि हा जो राज्य अभ्यासक्रम आराखडा आहे त्याच्यातलं आपलं काम पालकांपर्यंत कसं आम्ही झिरपवलं आहे.
नक्की.
म्हणजे तिथे आता हळूहळू हळूहळू कुठेही त्यांना क्लिष्ट न वाटू देता हे आता असं करूया, आता छोटंसं आता ही नोंदवही आहे, मग या नोंदवहीमध्ये काय करायचं, हे असं दर पालक सभे वर्षभर आमचं काम चाललेलं असतं.
बरोबर. हं.
हे असं नाही आहे की एकदा सांगून झालं झालं. वर्षभर त्यांना मग काय अडचणी असतील त्या समजवल्या जातात. असं ते 1 to 1 आमचं काम त्यांच्याबरोबर सतत चाललेलं असतं.
Yes.
Thank you so much ma'am. आत्ताच्या या सगळ्या आपल्या गप्पांमधून अनेक मुद्दे लक्षात आले. महत्त्वाचं म्हणजे या पहिल्या पायाभूत टप्पा जो तुम्ही सांगितलात त्याच्यामध्ये शाळेबरोबर मिळून जर का आम्ही काम करू शकलो तर ते मुलांसाठी खूप छान होऊ शकेल. आणि अजून एक मुद्दा जो तुमच्या बोलण्यातनं वारंवार आला तो मला खरंच खूप महत्त्वाचा वाटतोय, तो म्हणजे केवळ भाषा, गणित असं न समजता ह्या सुरुवातीच्या काही वर्षांमध्ये ॲक्टिव्हिटीजमधनं जे शिक्षण आहेत ते मुलांच्या दृष्टीने सहज आणि छान होऊ शकणार आहेत. त्यामुळे खूप खूप धन्यवाद आज तुम्ही आलात आणि आम्हाला इतकं छान मार्गदर्शन केलं. मनापासून thank you. तुम्हाला सुद्धा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. तुमच्या इतर मित्रपालकांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ पोचवा आणि आमचं यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या संदर्भातले काही प्रश्न असतील तर ते सुद्धा आमच्यापर्यंत पोचवा. त्यांची उत्तरं तुम्हाला देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.